शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज दिनांक आहे सोळा ऑगस्ट आणि आपण आलेलो आहे सिल्लोड तालुक्यामध्ये पानवडोद या गावी. या ठिकाणी आज जळगाव जिल्ह्यातील कराडी असेल, मंगरूळ असेल, या ठिकाणी आमचे सगळे शेतकरी बंधू आज या प्लॉट व्हिजिटसाठी आलेले आहे, ज्या ठिकाणी Us Agriseedचं एस डब्ल्यू चारशे बारा या वाणाची लागवड केलेली आहे. स सगळ्यात पहिले तर आपण ज्यांनी लागवड केलेली आहे ती सहाशे झाडाची लागवड केलेली आहे, त्यातले शंभर झाडं गेले तर पाचशे राहिले असेल. ज्यांनी केली त्यांचं थोडक्यात मनोगत आपण या ठिकाणी घेऊया आणि नंतर ज्यांनी बघितली त्यांचं पण मनोगत घेऊया. दादा, मला तुमचं नाव सांगा.
माझं नाव अंकुश पंडितराव दौड.
बरं, आपण किती झाडं लावलेले ह्या चारशे बाराचे?
सहाशे कलम लावलेली आहे आम्ही.
सहाशे कलम लावलेली आहे. बरं, काय अनुभव राहिला त्याच्याबद्दल तुमचा?
त्यात अनुभव असा आहे की ही मिरची व्हायरसला थोडीशी प्रतिकार शक्ती हिच्यात इतर वाणापेक्षा चांगली आहे आणि हिचं फळ जे आहे तर मार्केटमध्ये विकायला आम्हाला सोपं जातं आणि सुपर भावात सापडतं आणि इतर मिरचीच्या दोन तोड्यामध्ये हिचे तीन तोडे निघतात.
चांगली आहे. बर बर बर
हा आमचा आलेला अनुभव आहे.
म्हणजे बर,
आणि मार्केटला तर विकायला काही अडचण नाही.
मार्केटला विकायला अडचण नाही.
हो, बाकीच्या इतर वाहनापेक्षा दहा पाच रुपये आम्हाला भाव ह्या वर्षीचा शिल्लक मिळाला.
बर,
आणि प्लॉट थोडा असल्यामुळं आमच्याकडून दोन दिवस उशिरा तोडायला झालं तर आम्हाला सरासरी ॲव्हरेज पण त्यांनी
हां. मग या व्हरायटीचा लागवड केल्याच्या नंतर पहिला तोडा किती दिवसांनी चालू झाला तुमचा?
आमचा छप्पन सत्तावन्नव्या दिवशी आम्ही चालू केला पहिला तोडा.
चालू केला. त्याच्यानंतर जो दोन तोड्यातला जो अंतर आहे तो या व्हरायटीला किती ठेवलं पाहिजे किंवा किती राहत आहे?
दहा दिवसापेक्षा जास्त ठेवायला नाही चालत हिला, दहा दिवसाला तोडायलाच पाहिजे.
बर, दहा दिवसाला हिचा तोडा घेतला गेला पाहिजे.
हो
मग तेव्हाच तो इतर व्हरायटीच्या मानाने दोनच्या ऐवजी तिसरा तोडा एक्स्ट्रा निघणार आहे.
हो, तो माझा अनुभव ह्या वर्षीच घेतला मी आत्ता जे.
बर, जो काही माल निघतोय मालाची क्वालिटी आणि क्वांटिटी समाधानकारक आहे का माल?
हो, समान अनुभवावरून समाधानकारक आहे. आत्ता म्हणजे चार दिवसापूर्वीच घेतलेला अनुभव आहे.
बर, मग मालाची क्वालिटी चांगली आहे आणि उत्पादन पण निघतंय.
हो हो,
बरं, राहिला विषय तोडायला,
तोडायला त्या इतर वाहनापेक्षा सगळ्यात सोपी असं आमचं मजुराची प्रतिक्रिया आहे. मी तर स्वतः तोडलं नाही, पण मजुराने
एक बाई एका दिवसाला किती किलो माल तोडू शकेल या व्हरायटीमध्ये?
ह्या वाहनाचा एका दिवसाला एका बाईनं ऐंशी किलो तोडलेला आहे मागच्या तोड्याला, आणि बाजूच्या मिरचीचं एका बाईनं पासष्ट ते सहासष्ट सदुसष्ट किलोपर्यंतच तोडलेलं आहे.
बर, ओके, बर. आणि आपले जे व्यापाऱ्यांना तुम्ही आता गजानन बो बोडखेंना समजा जो काही माल दिला वगैरे, त्यांचा काय प्रतिक्रिया आली की माल हा सुपरमध्ये जाईल?
बर, घेतलाच त्यांनी सुपरमध्येच टाकून घेतला. इथं प्लॉटवर येऊन बघितल्यानंतर सांगितलं की एवढ्या झाडाचा मला वेगळे पोते भरा आणि इतर झाडाचे वेगळे भरा.
बर, हां, बर. आणि त्याला काही रेटमध्ये पण फरक पडला?
बारा ते दहा ते बारा रुपयाचा फरक पडलेला आहे ह्याच तोड्याला आमच्या. आता जस्ट झाले, आता ह्या मिरचीच्या चार झालेले आहेत ह्या वाणाचे तुमच्या, आणि बाजूला सीवन लावलेली तिचे तीन होऊन चौथ्याला घ्यायचं आहे, त्याच्याबरोबर हिचा पाचवा घ्यायचा आहे.
बर, हा कितवा तोडा झाला तुमचा आता झालेला? बर, आमच्या वाणाचे. बर बर,
तर दोन्हीमध्ये एका तोड्याचा फरक पडला.
ओके. आणि ही जी आता झाडाची क्वालिटी आहे भैया भाऊ, आता मला तुम्ही तुमच्या झाडाचाच फक्त माल दाखवा. मनोहर भाऊ, तुम्ही पण तुमच्या झाडाचाच माल दाखवा.
हां, जे आहे ते. हां, बर, आता मी तुम्हाला पण विचारेल.
जेवढे आहे तेवढे
हां, ठीक आहे ना.
चारच दिन होते.
पडले गेले ना, दोन दिवस झाले.
भैया भाऊ, काय वाटतंय मनोहर भाऊ?
मिरची आम्ही आता या प्लॉटमध्ये उभे आहोत. इथं चार पाच प्रकारच्या मिरच्या बघितल्या आम्ही.
हं.
आता सुरुवातीलाच तिकडून आम्ही येत असताना आम्हाला सी वन व्हरायटी सांगितली शेतकरी बांधवांनी.
हं, हं.
पण आता आम्ही तुमची जी यू एसची व्हरायटी आहे तिचा नंबर चारशे बारा आहे का?
चारशे बारा. यस. हं, यस, तिथं नाव चारशे बारा राहणार नंबर.
चारशे बारा राहणार आहे.
हं.
पण आम्ही आता जे बघतो आहे की जे सी वन बघून आलो, त्याच्यानंतर इथं इथपर्यंत पोचलो, तर इथं एक बघायला मिळतं आहे की आमच्याकडे एक जुन्या व्हरायटी होती गौरी म्हणून राशी सीडची.
हं, हं. बर.
तर त्या व्हरायटीचं जर एक कम्पॅरिझन केलं तर त्या व्हरायटीला एक मिरची जुडती म्हणून हा एक वाण आम्हाला इथं बघायला मिळतोय.
बर. बर.
जर भविष्यात आमच्याकडे जर आता आम्ही डेमो प्लॉट बघून चाललोय, पण आता आम्ही गावाकडे गेल्यानंतर आमच्या शेतकरी बांधवांना देखील सांगू की बुवा हा एक वाण एक चांगल्या गौरी व्हरायटीला कॉम्पिटिशनसाठी खूप चांगल्या प्रकारचा वाण आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. बर.
आणि एक अजून आम्हाला एक डाऊट होता लाल मिरचीचा, पण तो एक योगायोग आहे की आम्हाला लाल मिरच्याही इथं सापडल्या.
बर. <laughs> तर दोन्ही मिरच्या.
<laughs> हा, आणि हा जो लाल मिरचीचा जो वाण बघितला ते बघितल्यानंतर असं वाटतंय तर हिरवीपेक्षा आम्हाला लालवर जास्त फोकस वाटतोय तिचा, <laughs> कारण त्याची लेंथ ही खूप मोठी आहे.
बरं, मला दोन्ही मिरचीचा माल दाखवा तुमच्या हातातला. हां, हिरवीचा पण दाखवा. हां. <laughs> हां.
आणि एवढ्या पावसामध्ये जर ती इथं आता महिन्यापासून पडलेली आहे, त्या वीस दिवसापासून पडलेली आहे, पण
हं.
तिची डेट डेट डेट
एकही मिरचीमध्ये डाग नाही किंवा सडलेली नाही, कोपलेली नाही.
बर. हां हां.
म्हणून असं वाटतंय मला की ही एक हिरवी घेऊन जर शेतकरी बांधवांना वाटलं की आज बाजार रेट मिळत नाहीये आणि भविष्यात जर आपल्याला लाल करायचे असेल तर निश्चित मी म्हणतो की प्रत्येक व्हरायटीच्या कम्पॅरिझनमध्ये भरपूर या लाल वाणामध्ये पैसे बनू शकतात, कारण त्याचं वजनही तेवढंच आहे आणि टिकण्याची क्षमता पण खूप चांगली आहे.
हं. हां हां हां. हां हां. हां. बरं बरं. टिकण्याची क्षमता पण आहे. म्हणजे जसं आपण आता डाडर बघतोय तर तशी ती पूर्ण सुकी करून ड्राय करून आपल्याला वाळवता पण येईल
हम्म. हो हो, खूप
आणि ठेवता पण येईल.
आणि ठेवता पण येईल.
आणि सांगायचं क्वालिटी खूप आहे.
फळाला क्वालिटी पण तेवढी खूप चांगली आहे.
हां.
आणि वापस एक महिन्यापासून जर कधी ती पडलेले द- दररोजचा पाऊस चालू आहे आणि तिचं देठ हे सुकले गेलंय पाऊस पावसामध्ये ते पेपरवरती असल्यामुळे देठ सुकले गेले आणि
हां. सुकलं गेलं.
नॅचरली सुकलेली आहे ते, नॅचरली <laughs>
नॅचरली म्हणजे तिला कमीत कमी पंधरा वीस दिवस किंवा एक महिना झालेला आहे
बरोबर.
म्हणजे उन्हात नसून सुकलेली.
आणि त्याच्यामध्ये उन्हात नसून सुकलेले नाही आणि सडलेले नाही आणि सडलेले नाही कुठंच, डाग नाही कुठंच नाही, काहीच नाही.
आणि डाग नाही कुठे, डाग नाही कुठं, पावडर नाही आहे, अँथ्रॅक्सचा कुठं अटॅक नाही त्याच्यावरती.
त्यामुळे तिला लावायला काही हरकत नाही शेतकऱ्यांना.
ते आता तुम्ही
बाकी हा तुम्ही जो आता हिरवा माल बघताय तो
ते हा एसपोर्टला काही अडचण नाही ना.
तुम्ही सांगितलं ते बरोबर आहे. आम्ही ते गाईच्या वासरासारखं
चालेल ना?
हा एसपोर्टला एक नंबर नाही त्याच्या म्हणजे
त्याला जीव लावायला लागलो होतो, कारण आम्हाला लाल धरायची होती. आता म्हणलं याचं
हो,
मागणीच तिचे फुल राहील ना एसपोर्टसाठी.
काही जास्त हे नाही आहे,
बरोबर,
आता आमचं एसपोर्टचं काम केलेलं आहे त्यामुळे आम्हाला तो
त्याला तोडूच नाही, हे लाल धरून घेऊ, कारण तिचे फळं पाहिले आम्ही.
बरोबर बरोबर.
आणि
लक्षात येऊन जातं
लक्षात येऊन जात आहे.
आपलं तुमचं आमचं जसं बाहेरून शेती करायची त्याला अर्ध मजूर अक्कल शिकवतो.
की कोणता माल एक्सपोर्टला. ते बाकीचे अदर व्हरायटी ज्या आहेत त्या कंपनीचं नाव नाही
आहे.
त्याने सांगितलं भाऊ हे
घेऊ शकत आपण,
बरोबर.
आपल्याला पावसात हे काम येईल, म्हणलं मग होऊ दे,
पण ज्या अदर आहेत त्या त्या
हां,
कारण याचं संपणार आहे.
एक्सपोर्टसाठी चालूच नाही शकत ना,
विषय काय आहे,
बरोबर, त्याच्या कम्पेअरमध्ये टिकताय.
कारण इथं प्लॉटला फरक पडला ना.
आमच्याकडे आहे ना
बरोबर बरोबर. पाठीमागं जो आहे तो दिसतोय वेगळा, हा इतर जे आहे ते इथं वेगळा दिसतोय.
तो आता कोणती व्हरायटी ते आपण सांगू नाही शकत.
दादा, तुमचा अनुभव काय म्हणते?
खूप पैसे दिले लाल
खूप छान आहे दादा, एक नंबर.
व्यवस्थित आहे? म्हणजे तुम्हाला झाड, मालाची क्वालिटी
आणि हीच मिरची लागते लालला.
झाडा म्हणजे मालाची क्वालिटी आहे ना, सर्व व्हरायट्यांपेक्षा इथं वेगळी वाटते मला.
ती फिक्की का तिखट ते काही खाऊन नाही पाहत, फक्त चकाकी लागते
चांगली वाटते.
हो.
बा.
आणि सरळ लागते. लालला लालला हीच मिरची लागते, ती कोणत्या जातीची असो.
तर आज असा हा आपण एक छोटासा डेमो प्लॉटची व्हिजिट, एक दोन तीन प्लॉट बघितले आणि अं, परत या ठिकाणी आता हा पाचव्या तोड्याचा जो माल आहे.
लाल तर काही मोडून कोणी खात नाही, तिखट आहे.